सर्वांना नमस्कार. रुक्मिणी डेव्हलपर्स घेऊन येत आहे महापुष्प रो हौसिंग गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर रेडी पोझिशन. साईटचा पत्ता नगर जामखेड रोड कॅम्प, अपूर्वा कॉम्प्लेक्सच्या पाठीमागे, करांडेमळा, जवळच army school, army hospital, Takshashila school. पूर्ण प्लॉट एरिया पावणे चार गुंठ्याचा. कॉर्नरच्या घरांना प्लॉट एरिया एक एक गुंठा व बांधकाम साडे अकराशे स्क्वेअर फीट. गृहसुखाचे तोरण महापुष्पचे भव्य अंगण ह्या उक्तीप्रमाणेच पार्किंग कॉर्नरच्या घरांना एकवीस बाय सोळा स्क्वेअर फीट आपण ही पाहू शकता व मधील घरांना पार्किंग वीस बाय बारा स्क्वेअर फीटची. पार्किंगमध्ये दोन हजार लिटरचा हौद, गाडी धुण्यासाठी बाहेर नळाचा पॉईंट, तसेच बाहेर लाईटचे दोन पॉईंट. आपण आपली इलेक्ट्रिक गाडी पण येथे चार्ज करू शकता. मीटर पॉईंट, सर्व खिडक्या जिंदाल कंपनीच्या. मेन डोर फर्निचरमध्ये. हॉलची साईज सोळा बाय बारा स्क्वेअर फीट. आकर्षक पी ओ पी. हॉलची लाईट फिटिंग कन्सील. लाईट फिटिंगचे सर्व मटेरियल अँकर कंपनीचेच. T V point, inverter point. पूर्ण घरामध्ये इन्व्हर्टरची व आर्थिंगची लाईट फिरवलेली आहे. जिना आकर्षक ग्रॅनाईट व स्टीलमध्ये. किचन, किचनची साईज बारा बाय अकरा स्क्वेअर फीट. किचन ओटा अकरा स्क्वेअर फीटचा. रॅक, सामान ठेवण्यासाठी वर जागा. फ्रीज पॉईंट, मिक्सरचा पॉईंट व ॲक्वागार्डसाठी इलेक्ट्रिक पॉईंट. किचनमध्ये दोन नळ, पिण्याच्या पाण्याचा अलग व वापरण्यासाठी अलग. खिडकी. किचनच्या मागची ओपन जागा अकरा बाय आठ स्क्वेअर फीट. येथे वॉशिंग मशीनसाठी पॉईंट, धुण्या भांड्यासाठी नळ, वॉश बेसिन. टॉयलेट चार बाय चारचे.
बाथरूम सहा बाय चार स्क्वेअर फीट. प्लंबिंग सर्व नळ, मिक्सर हे जॅग्वार कंपनीचेच. येथे गिझर पॉईंट, पिण्याच्या पाण्यासाठी वर दोन टाक्या, पिण्याच्या पाण्यासाठी अलग व वापरण्यासाठी अलग. याच्यावर दोन बेडरूम. जिना हा स्टीलमध्ये.